नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शहादा आगारात मुस्लिम बांधवांकडून रमजान ईद निमित्त धार्मिक सलोखा, सद्भावना व प्रेमाचे प्रतीक म्हणून आज शिरखुर्मा वाटपाचा कार्यक्रम संपन्न. सविस्तर बातमी अशी, शहादा आगार हा अतिशय उत्कृष्ट आगार म्हणून संपूर्ण विभागामध्ये ओळखला जातो. या ठिकाणी धार्मिक सद्भावना व प्रेमाचे प्रतीक असे सर्व सण अतिशय उत्साहाने प्रत्येक कर्मचारी हा साजरा करीत असतो. आज आपल्या एस टी महामंडळाचा शहादा आगारातील मुस्लिम बांधवांकडून रमजान ईद निमित्त धार्मिक सलोखा, सद्भावना व प्रेमाचे प्रतीक म्हणून शिरखुर्मा वाटपाचा कार्यक्रम शुक्रवार रोजी म्हणजे आजच सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त मंदिर बसस्थानक शहादा येथे आयोजित केला होता. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून माजी आगार व्यवस्थापक शिरपूर श्री संजयजी कुलकर्णी साहेब तसेच आगार व्यवस्थापक शहादा श्री हरीशजी भोईसाहेब, सहाय्यक वाहतूक निरीक्षक श्री संतोषजी वाडिले, A T S Shri Sonu Rajput, A W S Bhaka Pawar, वरिष्ठ लिपिक श्री सुरेश भोई, आगार लेखाकार श्री पवारसाहेब, आगारातील महिला कर्मचारी उपस्थित होती. कार्यक्रमाचे आयोजन श्री राजा मिर्झा साहेब यांच्यासह आगारातील सर्व मुस्लिम बांधव तसेच महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेतर्फे आगार अध्यक्ष श्री मयूर शिवदे, आगार सचिव श्री राजेंद्र परवा पवार, कार्याध्यक्ष दीपक रावल, श्री लक्ष्मण मिस्त्री, श्री ज्ञानेश्वर पैठणे, श्री रुपेश ठाकरे, श्री राहुल राजपूत, श्री सचिन उबाडे, भरत कोळी यांचे या कार्यक्रमाला सहकार्य लाभले. अतिशय उत्कृष्ट स्वरूपाचा असलेला या कार्यक्रमाला संपूर्ण आगारातील कर्मचारी टप्प्याटप्प्याने हजर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले. या ठिकाणी सद्भावना, एकोपा, प्रेम आपल्याला या कर्मचाऱ्यांमध्ये एकाएक दिसून येत असतो. वेळोवेळी प्रत्येक कर्मचाऱ्याला मदत करणे या ठिकाणी आपल्याला कर्मचारी म्हणून एक आनंदाचं वातावरण पाहण्यास मिळते. एकमेकांच्या सुखात, एकमेकांच्या दुःखात या ठिकाणी सर्व कर्मचारी नेहमी हजर राहत असतात. वेळोवेळी आगार व्यवस्थापक तसेच अधिकारी हे देखील कर्मचाऱ्यांना मदत करत असल्याचे आपल्याला अनुभवास मिळते. प्रेमाचं असलेलं हे नातं नेहमी ऋणानुबंधातून मुक्त होत नाही याचं एक उत्कृष्ट उदाहरण आजच्या या कार्यक्रमातून आपल्याला पाहण्यास मिळतो. सर्व प्रकारचे सण, सर्व धर्मियांचे सण या आगारामध्ये प्रत्येक कर्मचारी हा स्वतः सहभागी होऊन साजरा करत असतो. अतिशय उत्कृष्ट असलेल्या या आगारा आगारातील हा कार्यक्रम आज संपन्न झाला.
मध्ये शिरकुर्माचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
टेबल पे रख दो.
कार्यक्रम फक्त शिरकुर्मा पदार्थ खाण्यासाठी नव्हे, तर आपल्या मागे जे काही वाईट गोष्टी एकमेकांबद्दल होत्या, भाऊंनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं, कुलकर्णी साहेबांनी, की मतभेद मनभेद सगळं सोडून द्या, गोड खाणे सगळे भाऊ बनपीने वागा, डेपोला एक नंबर.
मयूर भाऊ. नाही ना, वाटून द्या ना, लावून द्या. लगा ना, टेबल पे लगा.
आणि सर्व सर्व गोडचा कार्यक्रम आपल्या डेपो जर विभागामध्ये प्रथम क्रमांकाने आला तर तुमच्याकडनं मिळालेली उत्कृष्ट भेट असेल आम्हाला.
एक काम करतो इधर.
रेग्युलर करणार.